वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीकडून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका संदर्भात एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर संपन्न. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटी वर्धा जिल्हा द्वारा आयोजित स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर आज दिनांक एकोणवीस जुलै दोन हजार पंचवीस शनिवार रोजी सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत इंदिरा सद्भावना भवन, मगर संग्रहालय समोर, वर्धा येथे आयोजित करण्यात आले होते. यामध्ये संपूर्ण वर्धा जिल्ह्यातील जवळपास नव्वदच्या वरती प्रशिक्षणार्थींनी नावे नोंदवून सहभागी झाले होते. मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अर्चना भोमले यांनी केले, तर शुभेच्छापर मार्गदर्शन वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांनी केले. प्रशिक्षण म्हणून ॲडव्होकेट अविनाशजी काकडे, जिंदाशंकर सांडभोर, पुणे, प्राध्यापक उल्हास लोहकरे यांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सामोरे कसे जायचे या संदर्भात वेगवेगळ्या विषयांवरती प्रशिक्षण दिले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सोशल मीडिया विभाग प्रदेश सरचिटणीस चंद्रशेखर घोडे यांनी राजकारणात व निवडणुकीमध्ये सोशल मीडियाचा वापर करण्याबद्दल मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट दुर्गाप्रसाद मेहरे यांनी संविधान, आपण व उपक्रम या विषयावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्हीजेएनटी जिल्हाध्यक्षा सोनाली कोपुलवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीकांत धोटे यांनी केले. जिल्हा काँग्रेस कमिटीचे सचिव विजय नरांजे व सोशल मीडिया विभागाचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र चाफले यांनी कार्यक्रमाच्या आयोजनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. यावेळी प्रामुख्याने वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीचे सर्व विभागीय सेलचे अध्यक्ष, ब्लॉक अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.